नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं. हिंगोलीतून त्याची सुरुवात झाली होती. जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी त्याची सुरुवात झाली. अर्धनग्न आंदोलन हे मुंबईपर्यंत पोहोचलं. वाशी या ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं आणि जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, जे काही शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात आणि जे काही शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात ज्या काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते सोडवले जातील असं एक आश्वासन मुख्यमंत्री यांच्या PAच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. आता या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय कधी घेतला जाणार आहे आणि जे काही बँकेचा तगादा असेल त्याला आपण कशा पद्धतीने उत्तर देणार आहोत या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं बंधनकारक होतं, त्यानंतर शासनाच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सरकारच्या माध्यमातून विधानसभेपूर्वी सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू अशा पद्धतीचं एक आश्वासन दिलं होतं. त्यानंतर त्या जाहीरनाम्यात सुद्धा माहिती देण्यात आली होती. परंतु सरकार स्थापन झालं त्यानंतर जे काही पद आहे तर ते सुद्धा वाटप करण्यात आले होते, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच निर्णय घेतला जात नाही. त्या कारणाने आता शेतकरी कुठंतरी रस्त्यावर उतरलेला आहे आणि जे काही मागणी आहे ते पूर्ण करण्याचं काम या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आपल्या हक्काची कर्जमाफी आहे ती मागण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. असाच लढा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून चालू करण्यात आलेला आहे आणि हिंगोली ते मुंबई असा प्रवास होता. त्यानंतर वाशी या ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं होतं आणि वाशी या ठिकाणी अडवल्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात असेल, पीक विम्याच्या संदर्भात असेल, नुकसान भरपाईच्या संदर्भात असेल किंवा वनप्राण्याचं जे काही बंदोबस्त असेल ते काही मागण्या होत्या ते पूर्ण केल्या जातील अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्री यांच्या PAने दिलेले आहे. आता ही 1.5 लाखात जी काही कर्जमाफी आहे ती 1.5 महिन्यात केली जाईल अशा पद्धतीचे एक पेपरच्या माध्यमातून माहिती आली होती आणि तशा पद्धतीची न्यूजसुद्धा दाखवण्यात आली होती. परंतु या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एकही नेता बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील अजितदादा पवार, एकही शब्द कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाही. आणि जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल, जे काही बँकेचा तगादा असेल त्या बँकेचा तगादा असेल किंवा जी काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्यासाठी डाटा महत्त्वाचा असतो. जे काही बँकेची माहिती आहे ती गोळा करणं महत्त्वाचे असते. आता या सर्व बँकेचं जी काही माहिती आहे ती 1.5 महिन्यात कशा पद्धतीने संलग्न केली जाते, कशा पद्धतीने संकलित केले जाते आणि जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ती 1.5 महिन्यात कशा पद्धतीने केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मला तरी वाटत नाही की जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं त्याला कुठंतरी शांत करण्याचं काम त्या बँके हे जे काही सरकार आहे त्यांच्या माध्यमातून, त्या PAच्या माध्यमातून करण्यात आलेले. सध्या तरी महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि जे काही लाडकी बहीण असेल, इतर काही शासनाच्या योजना असतील त्यालासुद्धा कोर्टाने बंदी दिलेली आहे. कोर्ट असं सांगत आहे की जे फुकटचा माल देतो, जे काही योजना राबवतो, त्यातून जे काही शेतकरी असलेले सर्वसामान्य लोक आहेत ते आळशी होत चाललेले आणि त्यासाठी कुठेतरी कामगार मिळत नाही, असंही कोर्टाने एक सक्तीचे आदेश दिलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राची तिजोरी जी काही आहे ती खडखडाट आहे. त्या खडखडाटीमध्ये कशा पद्धतीचा निधी येतो आणि त्यानंतर जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेतला जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु असं तरी वाटत नाही की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सध्या तरी कोणताच निर्णय घेतला जाणार नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कदाचित आता तरी केली जाणार नाही अशा पद्धतीचं सध्याचं दृश्य दिसत आहे. आणि एखाद्या बँकेच्या माध्यमातून आपल्याला तगादा जर लावला, शेतकऱ्यांच्या जे काही कर्जमाफीच्या काही नोटीसी असतील त्या जर आल्या तर त्याला चांगल्या पद्धतीने हाताळा, कारण तर जे काही बँकेचे प्रतिनिधी आहेत ते त्यांचं काम करत आहे, आपण आपल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार कशा पद्धतीचा निर्णय घेते हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.